बेलापूर पोलीस दूरक्षेत्रात श्रीरामपूर शहर पोलिसांचा 'ॲक्शन' मोड पाहायला मिळाला. पहाटेच्या शांततेत साडेपाच वाजण्याच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळुंके यांच्या नेतृत्वाखालील तगड्या पोलीस पथकाने बेलापूर परिसर अक्षरशः पिंजून काढला. या गुप्त आणि प्रभावी कारवाईमुळे पोलिसांना मोठे यश आले असून दीर्घकाळ पोलिसांना गुंगारा देणाऱ्या सूरज मायकल रणवरे, मयूर प्रकाश खरात, विजय अशोक पवार आणि सागर गोकुळ बर्डे या चार कुख्यात आरोपींना बेड्या ठोकल्या असून त्यांना न्यायालयात हजर केल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
गुन्ह्यात जामीन मिळाल्यानंतर वेळोवेळी तारखेंना हजर न राहणाऱ्या आरोपितांविरुद्ध माननीय न्यायालयाने वेळोवेळी एन बी डब्ल्यू वॉरंट जारी केलेले होते. सदर आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी आम्हाला वेळोवेळी आदेशित केलेले होते. आज रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन मार्फत विशेष मोहीम राबवून अशा आरोपितांचा शोध घेण्यात आला. मोहिमेदरम्यान अजामीनपात्र वॉरंट जारी झालेल्या एकूण चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले, त्यांना माननीय न्यायालयापुढे हजर करण्यात आलेले. अशा आरोपींचा शोध घेण्याची मोहीम ही वेळोवेळी अशीच पुढे चालू राहील.
सदरची कारवाई गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळुंके, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे यांच्यासह पोलीस हवालदार दादा लोढे आणि पोलीस अंमलदार अमोल गायकवाड, सचिन काकडे, नंदू लोखंडे, भरत तमनर व महिला पोलीस नाईक गलांडे यांनी या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत पहाटेच्या अंधारात या पथकाने एकत्रितपणे रणनीती आखून वेगवेगळ्या ठिकाणी छापे मारत कारवाई केली. पोलिसांनी अचानक केलेल्या या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. अनेक दिवसांपासून या आरोपींच्या मागावर असलेले पोलीस पथक अखेर त्यांना पकडण्यात यशस्वी झाले आहे. या आरोपींना आता पुढील श्रीरामपूर न्यायालयात हजर करण्यात आले आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.